काय सांगताल, आज तुम्ही मान खटावचा दौरा करताय आणि आज खरं तर आज मतदान आहे.
आज मान खटाव विधानसभा मतदारसंघाचा दौरा करतो. लोकांमध्ये उत्साह आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो या देशातील नागरिकांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तो बजावताना सगळेजण दिसत आहेत. चांगल्या पद्धतीचा उत्साह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतोय, मतदारांमध्ये दिसून येतोय. चांगल्या पद्धतीने मतदान होतंय सगळीकडे.
तुम्ही ज्या माढा लोकसभेचं प्रतिनिधित्व करता, फलटण, मान, खटाव, माळशिरस, अगदी माढा आणि सांगोला, काय चित्र असेल या सहाही मतदारसंघात?
साई मतदारसंघात राष्ट्रवादीचे जिथं जिथं उमेदवार आहेत ते सर्व सर्व निवडून येतील.
मान खटावचं काय चित्र असेल अगदी आज मतदान आहे 23 तारखेला, काय गुलाल कसा असेल?
गुलाल आमचाच आहे.
गोरे बंधू एकत्र आलेल्याचा काय परिणाम मतदारांवर झालेला आहे का, असं काय वाटतंय का तुम्हाला फिरताना?
इथं राष्ट्रवादी पक्षाच निवडून येणार, राष्ट्रवादीच येणार.
राष्ट्रवादी.
तानाजी भाऊ 100% खालच्या मदत तेवढं चालतं.
गावाला आणि काम काय एवढं नाही 5 वर्षात.
फंड नाही, फंड नाही. त्यांना मग त्यांचा दोष नाही, त्यांना फंड द्यायचा अधिकार नाही. आमदार साहेब पाहुणे आहेत मी. हे कळसकरवाडीचे पवार पाहुणे आहेत बरं का, कळसकरवाडीचे पवार पाहुणे आहेत, मतदान घेऊन आले.
पुढे कुठे जोडतो
देतोय त्याला मत कर म्हणावा पलीकडे असं दहिवडी रोडला.
ग्रामा नंबर आहे त्याला, ग्रामा नंबर आहे.
नंबर नाही आता तिथं झाले नदीचं पाणी आल्यामुळे बंधाऱ्यामुळे वाट लोकांना.